हाय, हॅलो, नमस्कार. मी मुक्ता, Mukta recipes या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला देवीचं गाणं बोलून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकाचा मळवट भरीन. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकाचा मळवट भरीन, हळदी कुंकाचा मळवट भरीन ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझे घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझे घरदार ग. नारळ गव्हाची ओटी वाईन, हिरवा चुडा तुला भरीन. नारळ गव्हाची ओटी वाईन, हिरवा चुडा तुला भरीन, हिरवा चुडा तुला भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. कल्लोळाचे पाणी आणीन, देवी तुला मी न्हाऊ घालीन. कल्लोळाचे पाणी आणीन, देवी तुला मी न्हाऊ घालीन, देवी तुला मी न्हाऊ घालीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. शुक्रवारचा उपवास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. शुक्रवारचा उपवास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन.
श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन, चरणावरती लीन होईन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेव अंबा माझे घरदार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेव अंबा माझे घरदार ग, सुखी ठेव अंबा माझे घरदार ग.